लातूरमध्ये निर्घृण हत्या, आमदाराची तत्परता आणि आरोपी तासात गजाआड. लातूर शहराच्या रस्त्यावर रात्रीच्या सुमारास रक्ताचा सडा पडला होता. अवघ्या बावीस वर्षांच्या प्रज्वल मस्केची निर्घृण हत्या करण्यात आली. मात्र या हत्येनंतर लातूर पोलिसांनी जे करून दाखवलं ते कौतुकास्पद आहे. आमदार अमित देशमुख यांनी फोन फिरवला आणि अवघ्या साठ मिनिटात पोलिसांनी फरार होणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या. या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेच्या संपूर्ण थराराची माहिती घेऊयात. नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. थरकाप उडवणाऱ्या घटनेचं ठिकाण होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लातूर. वेळ होती रात्रीच्या साडे अकराची. सगळीकडे शांतता पसरत असतानाच अचानक आरडाओरडा झाला आणि लातूरचं हृदय मानल्या जाणाऱ्या आंबेडकर चौकात अक्षरशः रक्ताचा सडा पडला. किरकोळ वादातून प्रज्वल मस्के या बावीस वर्षीय तरुणावर चाकूने सपासप वार करण्यात आले. हल्लेखोर इतके निर्दयी होते की तरण्या जीवाची त्यांनी कोणतीही पर्वा केली नाही. वार केल्यानंतर प्रज्वल रस्त्याच्या थारोळ्यात कोसळला आणि आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. घटनेची माहिती मिळताच आमदार अमित देशमुख तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुण आणि नागरिकांमधील संताप पाहून देशमुखांनी क्षणाचाही विलंब न लावता पोलीस प्रशासनाला तात्काळ सूचना दिल्या. आरोपी शहराबाहेर जाता कामा नये, त्यांना तात्काळ जेरबंद करा हा आदेश सुटला आणि लातूर पोलीस ॲक्शन मोडवर आले आणि रात्री अकरा वाजून पंचेचाळीस ला संपूर्ण शहरात नाकाबंदीचे आदेश जारी झाले. गुन्हे शाखेची पथकं आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आली. रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी मोबाईल लोकेशनच्या आधारे आरोपींचा ठिकाणा लागला. रात्री साडेबारा वाजता फरार होण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोन्ही आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. एकीकडे लातूरकर या घटनेमुळे हादरले होते, तर दुसरीकडे पोलिसांच्या या सुपरफास्ट कारवाईमुळे त्यांचं कौतुक होत होतं. सहसा गुन्हेगार पसार झाल्यानंतर त्यांना पकडण्यासाठी अनेक दिवस लागतात, पण इथे आमदारांची तत्परता आणि पोलिसांची चपळाई यामुळे अवघ्या एका तासात न्याय प्रक्रियेला सुरुवात झाली. या हत्येचं नेमकं कारण काय होतं, हे आरोपी आणि प्रज्वल यांच्यात आधीपासून वाद होता का, याचा तपास आता पोलीस करत आहेत. पण या कारवाईने एक संदेश नक्की गेलाय, गुन्हा कराल तर सुटणार नाही. लातूर पोलिसांनी दाखवलेली तत्परता इतर शहरांमधील पोलिसांसाठी एक आदर्श आहे. आता गरज आहे ती आरोपींना कठोर शिक्षा होण्याची, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारे कोणाचं आयुष्य संपवण्याची हिंमत कोणी करणार नाही.